स्वराज्याची राजधानी असलेला दुर्गश्रेष्ठ रायगड, अथांग समुद्र आणि उंच पर्वतरांगा यामधील कोकण पट्ट्यात वसलेलं रायगड हे पर्यटकांचं आवडतं डेस्टिनेशन. रायगडासह मुरुड जंजिरा, अलिबाग, महाड, श्रीवर्धन, हरिहरेश्वर अशा अलौकिक निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या रायगड जिल्ह्याला भेट देण्यासाठी देशी विदेशी पर्यटक कोकण रेल्वेनं इथं येतात. रायगड जिल्ह्यातलं रोहा तालुक्यातलं कोलाड हे कोकण रेल्वेवरचं पहिलं स्थानक. 2012 पासून या स्थानकावरून कोकण रेल्वेची सेवा सुरू आहे. मात्र गेल्या काही वर्षात कोलाड स्टेशन बाहेर रस्त्यावर असलेले खड्डे, जुनाट स्वच्छतागृहे, पार्किंगची असुविधा, बकाल परिसर हे चित्र इथं आलेल्या पर्यटकांचा हिरमोड करत होतं. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी अमृत भारत योजनेअंतर्गत देशातील 508 रेल्वे स्टेशनचा पुनर्विकास करण्याचा संकल्प केला. याच प्रेरणेतून कोकणचे सुपुत्र आणि महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार श्रीयुत Ravindra chavan यांनी कोकण रेल्वे मार्गावरील 35 रेल्वे स्टेशनपैकी 12 प्रमुख रेल्वे स्टेशन परिसरांचा एअरपोर्टच्या धर्तीवर कायापालट करण्याचा निर्धार केला. गेल्या वर्षी 8 ऑगस्ट 2023 रोजी 12 स्टेशन परिसरांच्या सुशोभीकरण प्रकल्पाचं भूमिपूजन झालं आणि रविदादांच्या दूरदर्शी आणि गतिशील नेतृत्वाखाली वर्षभरातच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सिंधुदुर्ग, सावंतवाडी आणि कणकवली या 3 तर रायगडमधील कोलाड आणि वीर या 2 रेल्वे स्टेशन परिसरांच्या पुनर्विकासाचं काम पूर्ण झालं. 6 सप्टेंबर 2024 रोजी गणेश स्थापनेच्या आदल्या दिवशी कोलाड रेल्वे स्टेशन परिसरातील विकास कामांचं लोकार्पण होणार आहे. कोलाड रेल्वे स्थानकात भव्य कमान, रायगड किल्ल्याच्या प्रवेशद्वाराचं पेंटिंग आणि आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. महिला आणि पुरुषांसाठी स्वच्छतागृहे, प्रवाशांसाठी बसण्याची व्यवस्था, पिकअप आणि ड्रॉप पॉइंट या सुविधांबरोबरच वारली पेंटिंग, रिव्हर राफ्टिंगचं शिल्प साकारून या परिसराचं सुशोभीकरण करण्यात आलं आहे. इथे वेगवेगळी फुलझाडे, शोभेची झाडे, लॉन या माध्यमातून सुंदर गार्डन तयार करण्यात आले आहे. स्थानकाला जोडणाऱ्या रस्त्याचे काँक्रिटीकरण करून पथदिवे बसवण्यात आले आहेत. पादचाऱ्यांसाठी फुटपाथ, रिक्षा आणि बस गाड्यांसाठी स्वतंत्र पार्किंग व्यवस्था, माहिती फलक यामुळे पर्यटकांना केवळ आवश्यक सुविधा मिळतील असं नव्हे, तर कोकणच्या देवभूमीतून प्रवासाचा आनंदही द्विगुणित होणार आहे.
यापूर्वी हा कोलाड स्टेशन असं होते की एक बऱ्याचशा सुखसुविधांचा अभाव होता, पण आज जे सरकारने केले आणि आज मी परत बऱ्याच एक 6 महिन्यानंतर इकडे येऊन बघतोय तर खरोखरच चांगला कायापालट झाला आणि हा उपक्रम राबवला आहे आणि अशाच प्रगती कोकणची होत राहावी हीच सरकारकडे अपेक्षा करेन आणि या सरकारचे धन्यवाद मानेन.
हे काम युद्ध पातळीवर पूर्णत्वास नेण्यास रविदादांना मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं पाठबळ लाभलं. यासोबतच सार्वजनिक बांधकाम विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची त्यांना लाभलेली साथ देखील मोलाची आहे. कोलाड रेल्वे स्टेशनचा हा कायापालट कोकणवासियांनाही अभिमानास्पद असेल. रायगडच्या औद्योगिक विकासालाही यामुळे चालना मिळेल आणि रायगडला येणाऱ्या पर्यटकांना सुखद अनुभव देणारा ठरेल.